दादा, मतदान सुरू झालंय, तुम्ही फिरताय प्रभागामध्ये, ह्या मतदान केंद्रावर कशी परिस्थिती आहे?
मतदान केंद्रावर अतिशय भयमुक्त आणि निर्भीडपणे नागरिक त्या ठिकाणी मतदान करतायत. पण बऱ्याच मतदान केंद्रावरती त्या ठिकाणी काही बटणं दाबली जात नाहीत, काही त्या ठिकाणी वेगवेगळ्या चुका त्या अधिकाऱ्यांच्याकडून झाल्यात आणि आम्ही वेळोवेळी आक्षेप घेतल्यानंतर जाणून बुजून प्रशासनाचा हाताशी धरून त्या ठिकाणी सरकारच्या दबावाखाली ते निवडणूक निर्णय अधिकारी त्या ठिकाणी आमच्या मागणीला जाणून बुजून चाल ढकल करतायत. अशा बऱ्याच ठिकाणी त्या ठिकाणी मशीन बदलण्यासाठीचा बूथ एजंटचा आग्रह होता, तिथं दुर्लक्ष केल्यानंतर आम्ही आवाज त्या ठिकाणी उठवण्याचं काम सुरू आहे. पण नागरिकांचा प्रचंड उत्स्फूर्त त्या ठिकाणी प्रतिसाद आहे आणि तीर्थक्षेत्र विकास आघाडीच्या पाठीमागं इथली मायबाप जनता खंबीरपणे त्या ठिकाणी उभं राहील.
पोलिसांसोबत काय संघर्ष बघायला मिळाला एका व्हिडिओ मधून?
नाही, आम्ही त्या ठिकाणी त्या बटनावरती पेननी शाईनी खुणा केलेल्या होत्या आणि तिथं चुकीचा प्रकार निदर्शनास आल्यानंतर उमेदवारांनी आणि आम्ही प्रतिनिधी म्हणून तिथं जाऊन आक्षेप नोंदवल्यानंतर खरं तर केंद्राध्यक्षांनी उत्तर द्यायला हवं होतं, परंतु पोलीस प्रशासन जाणून बुजून त्या ठिकाणी काही चुकीचे लोक, सगळे नाहीत, काही चुकीचे लोक त्या ठिकाणी जाणून बुजून हस्तक्षेप करतायत आणि त्यांना आमचा हस्तक्षेप होता आणि त्या बाबतीत त्या ठराविक अधिकाऱ्यांशी आमचा त्या ठिकाणी वाद झाला. आमचं म्हणणं एवढंच आहे की लोकशाही पद्धतीनं ही निवडणूक पार पाडणं अपेक्षित आहे आणि त्या बाबतीत जर तुम्ही लोकशाहीला गदा आणत असाल तर आम्ही आमचा न्याय हक्क मागू.
खरं तर उद्या निकाल होता 3 तारखेला, मात्र निवडणूक आयोगानं तो आता 21 डिसेंबरला घेऊन गेलेत, त्याबद्दल काय वाटतंय तुम्हाला?
या खरं तर या सरकारच्या आणि ह्या पुढच्या लोकांच्या पायाखालची अक्षरशः वाळू त्या ठिकाणी सरकली आहे. वेळोवेळी निवडणूक आयोग आणि कायदा त्या ठिकाणी कोर्ट म्हणजे यांच्या हाताचं बाहुलं त्या ठिकाणी झालेलं आहे आणि उद्या असणारा निकाल आज न्यायालय त्या ठिकाणी 21 तारखेला ढकलत आहे. पण हरकत नाही, उद्याच्या 21 ला घ्या नाहीतर पुढच्या वर्षीच्या 21 ला घ्या, आम्ही त्या ठिकाणी कुठेही कमी त्या ठिकाणी राहणार नाही. आणि मी आपल्या माध्यमातून समस्त तीर्थक्षेत्र विकास आघाडी आणि पंढरपूर शहरातल्या तमाम मायबाप जनतेला सांगतो की तुम्ही भयमुक्त, दहशतमुक्त पंढरपूर करण्यासाठी निर्भीडपणे पुढे येऊन आमच्या तीर्थक्षेत्र विकास आघाडीला आशीर्वाद द्या, रिक्षा चिन्हासमोरचं बटन दाबा. मग त्या ठिकाणी निकालाच्या बाबतीत तुम्ही निश्चिंत राहा, त्यांनी पुढच्या वर्षी जरी निकाल त्या ठिकाणी घेतला तरी आपली तीर्थक्षेत्र विकास आघाडीच बहुमतानं त्या ठिकाणी आपल्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार प्रणिता भालके आणि सर्व उमेदवार त्या ठिकाणी बहुमतानं निवडून येणार आहेत. आज जो हा बदल किंवा आपल्या मनामध्ये संभ्रम करण्यासाठी केला आहे, पण इथून पुढचे 20-21 दिवस नाही, यांनी वर्षभर जरी निकाल लांबवला तरी 500 ते 1000 कार्यकर्ते त्या त्या ठिकाणी स्ट्रॉंग रूम एरियाच्या कडेला, गोडाऊनच्या कडेला गस्त घालतील, रात्रभर त्या ठिकाणी जागे राहतील. पण तुमचा त्या ठिकाणी जो कोणी संभ्रम अवस्था पसरवला आहे किंचितभर देखील त्याला आम्ही त्यांचा जो डाव आहे किंवा चुकीचा प्रकार आहे या पंढरपूर शहरात तरी होऊ देणार.